नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नाटकं करतो कार्तिक.
आजच्या नवीन दिवसाची सुरुवात नवीन व्हिडिओने.
आमचं कार्तिक नाटकं करतो. आमच्या दादा कसं झोपलंय. कार्तिक नाटकं करतो, नाटकं करतो. विला इकडं बघ, इकडं बघ. अयो कार्तिक नाटकं लय करतो. अयो लय नाटकं करतो, लय नाटकं करतो.
तर बघितले ना आमच्या कार्तिकची सकाळी उठल्यावरती कशी मस्ती चालू असते झोपेतनं उठल्यावर. मी रोज सकाळी उठल्यावरती त्याची व्हिडिओ थोडीशी शूट करत असते. लय नाटक करत असतो. मी उठले की लगेच उठत असतो. तर इथे मी चहा वगैरे गाळून घेत होते. चहा ठेवला होता. आज नाश्त्यासाठी पोहेच बनवले होते. तर चहा आधी करून घेतला, त्यानंतर पोहे करून घेतले. दादूला पण आज शाळेला डब्याला पोहेच द्यायचे होते, त्यामुळे मी डब्याला पोहेच केले होते. शनिवार असल्यामुळे त्याची लवकर शाळा सुटली, त्यामुळे म्हटलं पोहेच द्यावे आज डब्याला. आणि तो पण म्हटलं मम्मा पोहे दे. तर इथे मी पोहे वगैरे करून घेतले होते. दादूला अजून शाळेत पण सोडवायचं होतं, तर त्याची आंघोळ वगैरे झाली होती. त्याला आज उठायला उशीर झाला होता, त्यामुळे बाटली वगैरे मलाच भरायला लागली आज. तो भरतो रोज त्याची डबा बाटली, पण आज डबा पण मीच भरला होता आणि त्याची बॉटल पण शाळेची मीच भरत होते. तर अजून त्याला सोडवायला पण जायचं होतं. आज शनिवार असल्यामुळे त्यांचा शा शाळेचा टाईम थोडा चेंज झाला आहे, कारण शाळेचं थोडंसं बांधकाम चालू आहे त्यामुळे. तर मी बऱ्याच ठिकाणी व्हिडिओचा स्पीड पण वाढवलेला आहे. तर दादाने शाळेचे कपडे वगैरे घालून घेतले. कार्तिक बघा कसं बघतोय, <laughs> त्याला काहीतरी सांगत होता हळूच. मी व्हिडिओ शूट करायला ठेवला की लगेच उड्या मारत असतो त्या व्हिडिओमध्ये बघण्यासाठी. तर इथे या दोघांची आंघोळ वगैरे झाली होती. दादाला दादाचं शाळेचं उरकत होते, कार्तिकचं पण दोघांना सोबतच आंघोळ घालत असते रोज, त्यामुळे दोघांचं सोबतच उरकत असते सगळं बी. तर दादाचं आधी उरकून घेतलं, मग कार्तिकचा हा कार्तिक बघा कसं उड्या मारते, त्याची हाईट पुरत नव्हती कारण मोबाईल मी वरती ठेवलेला होता. त्याला म्हटलं एका ठिकाणी थांब, तुला पण पावडर लावते. तेल आणि पावडर दोघांना लावून घेतली. मला पण माझ्या घरातले कामं बाकी होती. मी सकाळी उठल्यापासून फक्त आंघोळ वगैरे केली, घरातलं उरकलं थोडंसं, पोहे केले, चहा केला. त्यानंतर दादाचं शाळेचं उरकलं आधी. त्याला आधी शाळेत सोडून सोडवायचं होतं. शनिवार असल्यामुळे त्याची शाळेचा टाईम बदलला आहे, पण त्याला शाळेत जायला उशीर होतो, त्यामुळे आधी मी त्याचं उरकत असते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आणि दोन तीन व्हिडिओ दोन तीन दिवस व्हिडिओ न येण्याचं कारण पण मी एक त्याचा व्हिडिओ सेपरेट बनवेल. थोडीशी तब्येत पण माझी बरी नव्हती, त्यामुळे मी दोन दिवस व्हिडिओ शूट केला नव्हता. तर इथे पहा आमच्या कार्तिकची कशी मध्ये लुडबुड चालू आहे. तो घरी अजिबात त्यानंतर आम्ही दादूला शाळेत सोडवलं. त्यानंतर सरळ घरी आलो. आमचा कार्तिक पहा रोडने कसा पुढे पुढे पळतो. मी मागून त्याची व्हिडिओ शूट करत असते. त्याला माहीत असतं मी व्हिडिओ शूट करते. पुढं पुढे आपला पळत असतो हळूहळू. तर त्याची चप्पल का काय अडकली, त्यामुळे तो थांबला मध्येच, परत पुढे चालू झाला.
काय खातो तू?
खापोय.
गुड मॉर्निंग म्हण. Good morning.
Good morning.
काय खातो?
पोहे.
काय म्हणायचं सकाळी उठल्यावर?
Good morning.
Good morning.
Good morning.
या पोहे खायला.
पोहे खालिया.
हां.
हा.
त्यानंतर माझे कपडे पण बाकी होते धुवायचे. कार्तिक कार्तिक पोहे खात होता, मी पण नाश्ता करून घेतला. त्यानंतर कार्तिक खेळत होता, तोपर्यंत म्हटलं कपडे वगैरे धुवून घ्यावा. कपडे बाकी होते धुवायचे. घरातलं पण थोडंसं काम बाकी होतं. कपडे थोडे जास्त असल्यामुळं म्हटलं कपडे आधी धुवून घेता येईल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. नवीन सुरुवात केलेली आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तेच सांगत असते. त्यात कसं आहे ना, मी अजून शिकतच आहे. मला व्हिडिओ एडिटिंग करायला बराच टाईम लागतो, थोडंसं समजून घ्या काही चुकलं तर. तर ते कपडे वगैरे मी धुवून घेतले. अजून झाडून बा झाडू पण घ्यायचं बाकी होतं, फरशी पण पुसायची बाकी होती. मी व्हिडिओचं बऱ्याच ठिकाणी स्पीड वाढवलेला आहे. तर ते पहा, माझी फरशी पण बाकी होती. मी कपडे वगैरे धुवून घेतली, कपडे वाळत घालून घेतले. त्यानंतर आधी झाडून घेतलं, मग फरशी पुसून घेतली. कार्तिक खेळत होता तोपर्यंत म्हटलं फरशी पुसून होईल. कसं आहे ना, माझ्या दिवसभराचं काम आहे, जसं मला टाईम भेटेल तसं मी करत असते. असं काही नाही की ह्या टायमाला हे केलंच पाहिजे. माझं दिवसभराचं काम जसं मला टाईम भेटेल मी तसं ते करत असते. कपडे पण कधी कधी लेटच धुवत असते. कपडे जास्त असले तर लवकर धुते, थोडे असले तर लेट धुवत असते. दादाला एकदा शाळेत सोडवलं की मग तो गेल्यानंतर शाळेत माझे घरातले कामं मी उरकत असते हळूहळू. कार्तिक काय त्याचं तो खेळत असतो, माझी कामं माझी चालूच असतात. तर तो आत्ता पण खेळतच होता बेडवरती बसून. म्हटलं तोपर्यंत फरशी पुसून घेता येईल. अजून मला स्वयंपाक पण बाकी होता. आज शनिवार असल्यामुळे थोडंसं सकाळी उठायला पण लेट झालं. त्यात दादाचं पण शाळेचं टाईम चेंज चेंज झालेला आहे. त्याची पहिली शाळा सकाळी साडेसात ते साडेबारापर्यंत होती. आत्ता दहाच्या पुढे शाळा असती, दुपारी तीन साडेतीनपर्यंत शाळा असती. तर आता थोडीशी आमच्या इकडे थंडी पण खूप सुटली आहे, त्यामुळे आम्ही सकाळी थोडंसं लेटच उठतो आहे. पोरं पण लवकर उठत नाही थंडीमुळे. मी उठल्याच्या नंतरच दोघं पण उठतात. तर दादा शाळेतनं आला, तिथून पुढचा हा व्हिडिओ मी शूट केला आहे. फरशी वगैरे पुसून घेतल्यानंतर मी स्वयंपाक करायचा बाकी होता, स्वयंपाक करून घेतला.
बाबू.
हम्म.
मम्मी शेत
हम्म?
दोन दोन दोन.
हम्म? राहू दे तुझ्या बाबू, तुझ्यातच
काय कोण आहे?
बघायचं तू.
तर कार्तिक किचनमध्ये आला होता सेल घेऊन मला दाखवायला. मला म्हणतो मम्मा काय आहे, कोण आहे? म्हटलं काय नाही, तुला बघायचं का? मग हा म्हटला, त्याला वरती किचन वाटा उचलून घेतला.
कोण आहे?
हे बघा कसा बोलतोय.
कोण आहे? कार्तिक आहे का आमच्या? कार्तिक हाय कर, हाय. अशा हाय कर, हाय.
हाय.
कसे आहात त्यांना, कसे आहात तुम्ही?
आमच्या कार्तिक ना खूप बोलायला लागतो, लय बोलत राहतो.
दादा
तर कार्तिक उतरला लगेच दादा आला, मम्मा काय करते? म्हटलं काय नाही.
कसं आहे आमचा दादूची
त्याला पण व्हिडिओमध्ये यायचं होतं, मग मी त्याला पण व्हिडिओमध्ये घेतला.
दा.
मम्मा काय करते? म्हटलं काय नाही. मग आला तो पण, त्याला पण व्हिडिओमध्ये घेतला.